नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 21 ते 30 सप्टेंबर दरम्यानच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण 25 खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 1000 लाईक ठेवण्यात आलेलं आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरच 1000 लाईक पूर्ण करताल. तर वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेने जगातील पहिला कुष्ठरोग मुक्त देश म्हणून कोणता देश घोषित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जॉर्डन हा देश. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर WHO ने जॉर्डनला कुष्ठरोग दूर करणारा पहिला देश घोषित केलेला आहे. तर ही सार्वजनिक आरोग्यासाठी मोठी उपलब्धी देखील आहे, लक्षात ठेवा. तर जॉर्डनने 20 वर्षाहून अधिक काळ कोणतीही स्थानिक प्रकरणे नोंदवलेली नाहीत, ज्यामुळे स्वातंत्र्य मूल्यांकनानंतर घोषणा झालेली आहे. तर कुष्ठरोग अजूनही 120 पेक्षा जास्त देशांना प्रभावित करतो. तर दरवर्षी 2 लाखहून अधिक नवीन प्रकरणे नोंदवली जात असतात. तर यानंतर WHO चा लॉंग फॉर्म काय आहे? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, लक्षात ठेवा. आणि WHO ची स्थापना झालेली आहे तर 7 एप्रिल 1948 मध्ये, मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष टेड्रोस अधानोम घेब्रेयेसस आहेत, लक्षात ठेवा. आणि जॉर्डन विषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर जॉर्डनची राजधानी आहे अम्मान आणि चलन आहे जॉर्डेनियन दिनार, लक्षात ठेवा. आणि किंग अब्दुल्ला द्वितीय यांनी सप्टेंबर 2024 मध्ये जाफर हसनची जॉर्डनचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती केलेली आहे, लक्षात ठेवा माहिती. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024 चा खिताब कोणी जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए ध्रुवी पटेल यांनी जिंकलेला आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया शॉर्टमध्ये. तर अमेरिकेतील भारतीय वंशाची विद्यार्थिनी ध्रुवी पटेल हिने मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024 चा किताब पटकावला आहे. तर ही भारताबाहेर सर्वात जास्त काळ चालणारी भारतीय स्पर्धा आहे, लक्षात ठेवा. यानंतर तिसरा प्रश्न, तर केंद्र सरकारने कोणत्या देशाच्या सीमेवर कुंपण घालण्यासाठी 31,000 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी म्यानमार या, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर केंद्र सरकारने म्यानमार सीमेवर कुंपण घालण्यासाठी 31,000 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. तर म्यानमारची 1643 किलोमीटर लांबीची सीमा अरुणाचल प्रदेश 520 किलोमीटर, नागालँड 215 किलोमीटर, मणिपूर 398 किलोमीटर आणि मिझोराम 510 किलोमीटर या राज्यांमधून जात असते. तर केंद्र सरकारने Bharat Myanmar free movement arrangement म्हणजेच FMR आधीच समाप्त केली आहे. तर FMR ने सीमेजवळ राहणाऱ्या लोकांना कोणत्याही कागदपत्रांशिवाय 16 किलोमीटर पर्यंत एकमेकांच्या प्रदेशात जाण्याची परवानगी दिलेली आहे. तर यानंतर चौथा प्रश्न, तर अलीकडे कोणत्या राज्याने राज्य अन्न सुरक्षा निर्देशांकमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए केरळ या राज्याने. कोणत्या राज्याने? केरळ या राज्याने. याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात मित्रांनो. तर भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण FSSAI द्वारे जारी केलेले नवीनतम राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक 2024 मध्ये अन्न सुरक्षा क्रमवारीत केरळ सलग दुसऱ्यांदा अव्वल आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील माहिती, तर केरळ, तामिळनाडू, जम्मू आणि काश्मीर, गुजरात आणि नागालँड या अहवालात अव्वल आहे. तर FSSAI चा लॉंग फॉर्म काय आहे? तर Food Safety and Standards Authority of India, लक्षात ठेवा. तर FSSAI ची स्थापना झालेली आहे 5 ऑगस्ट 2008 मध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष श्री अपूर्व चंद्रा आहेत. आणि केरळविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री सध्याचे पी विजयन आहेत, सध्याचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान आहेत. ठीक आहे. यानंतर पाचवा प्रश्न, तर भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी अमरप्रीत सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर अमरप्रीत सिंग यांची हवाई दलाच्या पुढील प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर एअर मार्शल अमरप्रीत सिंग हे विवेक राम चौधरी यांच्या जागी हवाई दल प्रमुख म्हणून नियुक्ती करणार आहे. तर अमरप्रीत सिंग यांना डिसेंबर 1984 मध्ये भारतीय हवाई दलाच्या फायटर पायलट स्ट्रीममध्ये नियुक्त करण्यात आलेले आहे. तर ते 30 सप्टेंबर रोजी पदभार स्वीकारतील. तर हवाई दल म्हणजे काय? तर इंडियन एअरफोर्स आहे आणि हवाई दलाची स्थापना झालेली आहे 8 ऑक्टोबर 1932 मध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे, लक्षात ठेवा. यानंतर सहावा प्रश्न, तर पंतप्रधानांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना कोठे सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रातील सुरुवातीच्या टप्प्यातील महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप्सला पाठिंबा देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे. तर ही योजना रुपये 25 लाखांपर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करत असते. तर त्यापैकी 25% रक्कम मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील महिलांसाठी राखीव आहे. तर या उपक्रमाचा उद्देश काय आहे? तर महिला उद्योजकांना सक्षम करणे, त्यांना स्वावलंबी आणि स्वातंत्र्य बनण्यास मदत करणे हा उद्देश आहे. तर महाराष्ट्राविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे आहेत, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. आणि यानंतर महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. आणि राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घ्या, तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. यानंतर महाराष्ट्राविषयी आपण चालू घडामोडी देखील पाहून घेऊया. तर भारताच्या GDP मध्ये हे राज्य सर्वात मोठे योगदान देणारे ठरलेले आहे. तर नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्याच्या वाधवण बंदराचे महाराष्ट्रात उद्घाटन झालेले आहे. तर राष्ट्रपती मुर्मू यांनी महाराष्ट्रातील विश्वशांती बौद्ध विहाराचे उद्घाटन केलेले आहे. तर सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत, लक्षात ठेवा. यानंतर महाराष्ट्र हे FDI मिळविणारे सर्वात मोठे राज्य ठरले आहे. तर यानंतर सातवा प्रश्न, तर नुकतेच अनुरा कुमार दिसानायके यांनी कोणत्या देशाच्या राष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए श्रीलंकेच्या, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर नॅशनल पीपल्स पॉवर पार्टीच्या नेत्या अनुरा कुमार दिसानायके यांना श्रीलंकेतील राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत विजयी घोषित करण्यात आलेले आहे. तर अनुरा कुमार दिसानायके यांनी 23 सप्टेंबर 2024 रोजी श्रीलंकेचे 9वे राष्ट्रपती म्हणून 6 वर्षाच्या कालावधीसाठी शपथ घेतलेली आहे. तर कोणत्याही उमेदवाराला 50% मतांच्या विहित मर्यादेपेक्षा जास्त मते न मिळाल्यास निवडणूक आयोगाने देशाच्या इतिहासात प्रथमच मतमोजणीची दुसरी फेरी घेतलेली आहे. तर यानंतर पुढील प्रश्न आठवा आहे. तर एक नवीन कोविड-19 प्रकार XEC कोणत्या देशात सापडलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी जर्मनी या देशात सापडलेला आहे. कोणत्या देशामध्ये? जर्मनी या देशामध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर जर्मनीमध्ये शोधलेले XEC प्रकार KS 1.1 आणि KP 3.3 चे समन्वयक आहेत. तर त्यात उत्परिवर्तन आहेत जे संक्रमण वेगाने पसरवण्यास मदत करत असतात. तर त्याचा शोध लागल्यापासून XEC 27 देशांमध्ये पसरलेला आहे. तर 600हून अधिक प्रकरणे नोंदवली गेलेली आहेत. तर सर्वाधिक प्रकरणे जर्मनीमध्ये 13%, त्यानंतर UK मध्ये 7% आणि US मध्ये 5% पेक्षा कमी आहेत. तर यानंतर नववा प्रश्न, तर IIT दिल्लीने जारी केलेल्या रोड सेफ्टी 2024 वरील इंडिया स्टेटस रिपोर्ट्समध्ये कोणते राज्य रस्ते अपघातात सर्वाधिक मृत्यूंचे राज्य बनलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी तामिळनाडू हे राज्य. कोणते राज्य? तर तामिळनाडू. याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर रस्ते सुरक्षेमध्ये राज्यांची कामगिरी देखील आपण पाहून घेऊया. तर भारतातील रस्ते सुरक्षेमध्ये आणि दरडोईमध्ये विस्तृत प्रादेशिक फरक आहे. तर रस्त्यावरील वाहतुकीच्या मृत्यूंच्या दरात तिपटीपेक्षा जास्त फरक आहे. तर तामिळनाडू 21.9, तर तेलंगणा 19.2 आणि छत्तीसगड 17.6 मध्ये प्रति 1 लाख व्यक्तींमागे सर्वाधिक उच्च मृत्यूदर नोंदवला गेला आहे. तर पश्चिम बंगाल आणि बिहारमध्ये 2021 मध्ये सर्वात कमी दर 5.9 प्रति 1 लाख होता, लक्षात ठेवा. यानंतर उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान आणि तामिळनाडूमध्ये एकूण रस्ते वाहतूक मृत्यूंपैकी जवळपास 50% मृत्यू येथे होतात. तर तामिळनाडूविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर तामिळनाडूचे सध्याचे मुख्यमंत्री MK Stalin आहेत. राजधानी चेन्नई आहे आणि राज्यपाल RN Ravi आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 10वा प्रश्न, तर अलीकडे मिस युनिव्हर्स इंडिया 2024चा खिताब कोणी जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी रिया सिंघा हिने जिंकलेला आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर गुजरातमधील 19 वर्षीय रिया सिंघा हिने जयपूरमध्ये मिस युनिव्हर्स इंडिया 2024चा खिताब जिंकलेला आहे. तर जागतिक मिस युनिव्हर्स 2024 स्पर्धेत रिया भारताचे प्रतिनिधित्व करेल. तर यंदा मिस युनिव्हर्स स्पर्धा मेक्सिकोमध्ये होणार असून त्यात रिया भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. तर भारताने शेवटचे मिस युनिव्हर्सचे विजेतेपद 2021 मध्ये जिंकले होते, जेव्हा हरनाज संधूने ही स्पर्धा जिंकली होती. तर यानंतर 11वा प्रश्न, तर भारतातील पहिला CO2 पासून मथनॉल पायलट प्लांट कोठे प्रस्तावित आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए पुणेमध्ये प्रस्तावित आहे. लक्षात ठेवा. यानंतर 12वा प्रश्न, तर कोणत्या विमानतळाचे नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज विमानतळ असे ठेवले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी पुणे विमानतळाचे नाव. कोणत्या विमानतळाचे? पुणे या विमानतळाचे नाव. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊयात. तर पुणे विमानतळाचे नामकरण जगद्गुरू संत तुकाराम महाराज विमानतळ असे करण्यात येणार आहे. तर या निर्णयात संत तुकारामांचे भागवत धर्मातील योगदान ओळखले जाते आणि विमानतळाजवळील लोहेगाव येथे त्यांचा जन्म झाल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ आणि वारकरी समुदायाच्या इच्छेचे प्रतिबिंब देखील आहे. लक्षात ठेवा. यानंतर 13वा प्रश्न, तर नुकताच जाहीर झालेल्या आशिया पॉवर इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी तिसरा क्रमांक आहे. कितवा क्रमांक आहे? तिसरा क्रमांक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर ऑस्ट्रेलियन थिंक टँक लोवी इन्स्टिट्यूटने नुकत्याच जाहीर केलेल्या एशिया पॉवर इंडेक्समध्ये भारताने जपानला मागे टाकून तिसरे स्थान पटकावले आहे. तर आशिया पॉवर इंडेक्स आशियातील विविध देशांच्या प्रभावाचे मूल्यांकन करते आणि अमेरिका आणि चीन पहिल्या आणि दुसऱ्या स्थानावर आहे. लक्षात ठेवा. यानंतर 14वा प्रश्न, तर श्रीलंकेचे नवे पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी डॉक्टर हरिणी अमरसूर्या यांनी शपथ घेतलेली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर नॅशनल पीपल्स पॉवर खासदार डॉक्टर हरिणी अमरसूर्या यांनी श्रीलंकेचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे. तर 2000 मध्ये सिरिमाओ बंदरनायकेनंतर पंतप्रधानपद भूषवणाऱ्या त्या पहिल्या महिला नेत्या आहेत. लक्षात ठेवा. यानंतर 15वा प्रश्न, तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशन म्हणजेच ISS ची कमांड कोणी घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सुनीता विल्यम्स यांनी घेतलेली आहे. लक्षात ठेवा, कोणी घेतलेली आहे? सुनीता विल्यम्स यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर भारतीय वंशाच्या नासा अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणजेच ISS ची कमान घेतलेली आहे. तर ती दुसऱ्यांदा कक्षीय प्रयोगशाळेचे नेतृत्व करतील. लक्षात ठेवा. तर त्यांनी ISS वर एका समारंभात रशियन अंतराळवीर ओलेग कोनोनेन्को यांच्याकडून पदभार स्वीकारलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 16वा. तर अलीकडेच दक्षिण पूर्व आशियातील कोणत्या देशात समलिंगी विवाहाला कायदेशीर दर्जा मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए थायलंडमध्ये. कोठे? तर थायलंडमध्ये. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर कायद्याच्या अंमलबजावणीनंतर देशातील कोणतीही समलिंगी जोडपे कायदेशीररित्या त्यांच्या विवाहाची नोंदणी करू शकतात. तर नेदरलँडमध्ये 2021 मध्ये पहिल्यांदा समलिंगी विवाहाला मान्यता दिली होती. तर सध्या जगातील 30हून अधिक देशांमध्ये समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देण्यात आलेली आहे. जर आपण आशियाबद्दल बोललो तर थायलंड, तैवान आणि नेपाळ नंतर असे करणारा तिसरा देश बनलेला आहे. तर वारसा आणि दत्तक घेण्याचा देखील अधिकार देण्यात आलेला आहे आणि समलिंगी जोडपी मुले दत्तक घेऊ शकतील, त्यांना वारसा हक्कही मिळाला आहे. तर आता कागदपत्रांमध्ये लिंग ऐवजी पुरुष स्त्री आणि पती पत्नी ऐवजी लिंग तटस्थ शब्द वापरले जातील. तर यानंतर थायलंडविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर थायलंडची राजधानी बँकॉक आहे, चलन थाई बात आहे आणि सध्याचे पंतप्रधान पतोंग तरण शिनावात्रा आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 17वा प्रश्न, तर भारतातील पहिली एअर ट्रेन 2027 पर्यंत कोणत्या विमानतळावर सुरू होईल? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी दिल्ली विमानतळावर सुरू होईल. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ 2027 मध्ये भारतातील पहिली एअर ट्रेन सिस्टीम लॉन्च करेल. तर टर्मिनल 1, 2, 3 एरोसिटी आणि कार्गो सिटी दरम्यान कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी डिझाईन केलेले आहे. तर ऑटोमेटेड पीपल मूव्हर म्हणजेच APM 4 स्थानकांसह 7.7 किलोमीटरचे अंतर कापेल. तर आंतरविमानतळ प्रवाशासाठी सध्या बस सेवेच्या जागी या विमानतळावरील वाढत्या प्रवासी संख्येला सामावून घेणे हा या प्रणालीचा उद्देश आहे. लक्षात ठेवा. यानंतर 18वा प्रश्न, तर नुकतेच हवाई दलाचे उपप्रमुख कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए SP Dharkar बनलेले आहेत. कोण बनलेले आहेत? SP Dharkar. लक्षात ठेवा. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर एअर मार्शल SP Dharkar यांची हवाई दलाचे पुढील उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ते सध्याचे एअर मार्शल AP Singh यांच्यानंतर पुढील हवाई प्रमुख म्हणून नियुक्त झालेले आहेत. तर नवीन प्रमुखांनी पदभार स्वीकारल्यानंतर SP Dharkar त्यांची नवीन नियुक्ती स्वीकारतील. तर हवाई दलाविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर स्थापना झालेली आहे हवाई दलाची 8 ऑक्टोबर 1932 मध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे. लक्षात ठेवा. यानंतर 19वा प्रश्न, तर नुकतीच 2024 साली एकलव्य पुरस्कारसाठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी प्रत्याशा रे यांची निवड करण्यात आलेली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर नवोदित जलतरणपटू प्रत्याशा रे हिची जलतरणातील कामगिरीबद्दल 2024च्या 32व्या एकलव्य पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर यानंतर यावर्षी फेब्रुवारीमध्ये गुवाहाटी येथील खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये प्रत्याशाने 4 सुवर्ण, 1 रौप्य आणि 1 कांस्य पदकांसह एकूण 6 पदके जिंकलेली आहेत. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 20वा, तर कोणत्या देशाची डेसॉल्ट एव्हिएशन कंपनी भारतात आपली उपकंपनी उघडणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी फ्रान्स. लक्षात ठेवा काय तर ऑप्शन बी फ्रान्स. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर फ्रान्सच्या डेसॉल्ट एव्हिएशनने भारतात Dassault Aviation maintenance repair and overhaul इंडियाची स्थापना करण्याची घोषणा केलेली आहे. तर भारतीय हवाई दलातील फ्रेंच वंशाच्या लढाऊ विमानांना देखभाल, दुरुस्ती आणि ओव्हरहॉल म्हणजेच MRO समर्थन देण्यासाठी हे सुरू केले जाईल. तर यानंतर हे केवळ त्यांच्या लष्करी क्रियाकलापांच्या देखभाल, दुरुस्ती आणि दुरुस्तीसाठी MRO समर्पित आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर आपण फ्रान्सविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर राजधानी आहे पॅरिस, चलन युरो आहे आणि सध्याचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन आहेत. लक्षात ठेवा. यानंतर 21वा प्रश्न, तर नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी 39वे स्थान आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2024 ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स म्हणजेच GII मध्ये भारताचे रँकिंग एका स्थानाने वाढून 39 झालेले आहे. तर मागील 2023च्या आवृत्तीत भारत जगात 40व्या क्रमांकावर होता. तर जारीकर्ता जागतिक बौद्धिक संपदा संघटना 17वी आवृत्ती होती. लक्षात ठेवा. आणि टॉप 3 कोणते देश आहेत? तर स्वित्झर्लंड आहे 1 नंबरला, 2 नंबरला स्वीडन आणि 3 नंबरला अमेरिका आणि शेवटचे स्थान अंगोला 133वे स्थान आहे. तर यानंतर जागतिक बौद्धिक संपदा संघटनाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर WIPO ची स्थापना 1967 मध्ये संयुक्त राष्ट्रांची एक विशेष संस्था म्हणून झालेली आहे. तर मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये आहे आणि सध्याचे महासंचालक डॅरेन टॅग आहेत आणि सदस्य देश किती आहेत? 193 सदस्य देश आहेत. यानंतर 22वा प्रश्न, अलीकडेच ADB ने फायनान्शियल इयर 2024 मध्ये भारताचा विकास दर किती टक्के असेल असा अंदाज व्यक्त केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 7%. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ADB म्हणजे काय? तर एशियन डेव्हलपमेंट बँक म्हणजेच आशियाई विकास बँक. लक्षात ठेवा. स्थापना झालेली आहे 19 डिसेंबर 1966 मध्ये. मुख्यालय मनिला फिलिपिन्स आहे. लक्षात ठेवा. आणि सध्याचे अध्यक्ष मात्सात्सुगु अस्कावा आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 23वा प्रश्न, तर जागतिक रेबीज दिन नुकताच कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी 28 सप्टेंबर रोजी जागतिक रेबीज दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आपण याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर रेबीज प्रतिबंधनाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि रेबीजला पराभूत करण्याच्या प्रगतीवर प्रकाश टाकण्यासाठी हा दरवर्षी साजरा केला जात असतो. तर 28 सप्टेंबर रोजी लुई पाश्चर यांच्या पुण्यतिथीच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जात असतो. लुई पाश्चर हे फ्रेंच रसायनशास्त्रज्ञ आणि सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ होते. लक्षात ठेवा मित्रांनो. तर त्यांनी रेबीजची पहिली लस विकसित केली होती. तर यंदा 18वा जागतिक रेबीज दिवस पाळला जात आहे. तर या वर्षीच्या जागतिक रेबीज दिनाची थीम काय आहे? तर ब्रेकिंग रेबीज बाउंड्रीज. लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो आपण सप्टेंबर 2024 चे महत्त्वाचे संपूर्ण दिवस पाहून घेऊया शॉर्टमध्ये. तर 2 सप्टेंबरला जागतिक नारळ दिवस साजरा करण्यात आला. 5 सप्टेंबरला शिक्षक दिवस, 8 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबरला जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस आणि यानंतर 14 सप्टेंबरला राष्ट्रीय हिंदी दिवस, 15 सप्टेंबरला अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस देखील 15 सप्टेंबरला साजरा करण्यात आला. 16 सप्टेंबरला जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबरला जागतिक बांबू दिवस, यानंतर 21 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस साजरा करण्यात आला. यानंतर 22 सप्टेंबरला जागतिक गेंडा दिवस, 23 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवस, 25 सप्टेंबरला जागतिक फार्मासिस्ट दिवस आणि 27 सप्टेंबरला जागतिक पर्यटन दिवस. यानंतर 28 सप्टेंबरला जागतिक रेबीज दिवस साजरा करण्यात आला आणि जागतिक हृदय दिवस केव्हा साजरा करण्यात आला? तर 29 सप्टेंबर दिवशी जागतिक हृदय दिवस साजरा करण्यात आला. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे 24वा, तर जपानचे पुढील पंतप्रधान कोण होणार आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शिगेरू इशिबा होणार आहेत. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊया. तर शिगेरू इशिबा यांची अलीकडेच फुमियो किशिदा यांच्या जागी पंतप्रधान म्हणून निवड झालेली आहे. तर ते 38 वर्षांहून अधिक काळ राजकारणात आहेत, ज्या दरम्यान त्यांनी लिबरल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ जपानमध्ये इतिहास घडवला आणि ग्रामीण नूतनीकरण आणि राष्ट्रीय सुरक्षेवरील त्यांच्या कार्यासाठी ओळख मिळवली. तर जपानविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणूया. तर जपानची राजधानी आहे टोकियो, चलन आहे येन. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो शेवटचा प्रश्न पाहतोय आपण, तर दलित आणि आदिवासींवरील अत्याचाराच्या बाबतीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी उत्तर प्रदेश हे राज्य अव्वल ठरले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणूयात. तर अनुसूचित जातींवरील अत्याचाराच्या नोंदीमध्ये उत्तर प्रदेश अव्वल आहे, परंतु राजस्थान आणि मध्य प्रदेश दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानांवर आहे. लक्षात ठेवा. तर केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाच्या 2022च्या आकडेवारीच्या ताज्या अहवालात हे उघड झालेले आहे. तर अहवालानुसार SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत न्यायालयाकडून शिक्षा होण्याच्या प्रकरणांमध्ये घट झालेली दिसून येत आहे. तर 2022 मध्ये केवळ 32.4% प्रकरणांच्या शिक्षा अहवालात हा कल चिंताजनक मानला गेला जात आहे. तर अहवालात असे नमूद केले आहे की SC अत्याचारांशी संबंधित 60.38% प्रकरणांमध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आलेले आहे. तर 14.78% प्रकरणांमध्ये पोलिसांनी खोटे दावे किंवा पुराव्यांअभावी अंतिम अहवाल दाखल केलेले आहेत. यानंतर आपण उत्तर प्रदेशविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. मुख्यमंत्री सध्याचे योगी आदित्यनाथ आणि सध्याचे राज्यपाल आनंदीबेन पटेल आहेत, लक्षात ठेवा. यानंतर राष्ट्रीय उद्यान दुधवा, पिलीभीत, राणीपूर वन्यजीव अभयारण्य आणि राज्य प्राणी बारासिंगा आहे, राज्य पक्षी आहे सारस आणि लोकसभेच्या 80 जागा आहेत आणि राज्यसभेच्या 31 जागा आहेत, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिला होता आणि या 10 दिवसाच्या चालू घडामोडींमध्ये देखील आपण हे प्रश्न पाहिलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही जर हा व्हिडिओ किंवा या 10 दिवसाच्या चालू घडामोडी मन लावून पाहिलेल्या असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024चा खिताब कोणी जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि पुढील प्रश्न देखील तुमच्यासाठीच ठेवलेला आहे. तर श्रीलंकेचे नवे पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि प्लीज तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो या व्हिडिओचे 1000 लाईकचे टार्गेट जर पूर्ण झाले तर ताबडतोब या व्हिडिओची PDF तुम्हाला टेलिग्रामवर अपलोड केली जाईल. तर चला मित्रांनो भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.